Shree Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आता बऱ्याच जणांचे असे बरेच काही प्रश्न आले. मी भरपूर असे स्वामींच्या आपला प्रगट दिन जो आहे 31 मार्च या दिवशी, तर त्यावर मी भरपूर अशा तुम्हाला सेवा देखील सांगितल्या. पण आता काही जणांना त्या सेवा जमता आहेत करायला किंवा काही जणांच्या सुरू देखील झाल्या आणि काही जणांना काही सेवा करण्याला काही अडचणी आहेत, भरपूर जणांना काही अडचणी आहेत, त्यामुळे ते सेवा करू शकत नाही. तर त्यांनीच काय करायला हवं, काय सेवा करायला हवी ज्याचं फळ हे काहीतरी सेवा केल्या इतकंच त्यांना पुण्यफळ लाभेल. तर हे बघा, तेच आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर हे बघा, स्वामी सगळ्यात अगोदर आपण सेवा बघू. तर हे बघा, आता भरपूर जणांनी हे कोणी सारामृत, स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करत आहेत, कोणी 11 पाठ करतंय, कोणी 21 पाठ करतंय. त्याचबरोबर कोणी गुरुचरित्र सुद्धा मांडलेलं आहे, गुरुचरित्राचा सुद्धा सप्ताह कोणाचा चालू आहे, कोणी 3 दिवसाचा करता आहे, कोणी सप्ताहाचा करता आहे. त्याचबरोबर भरपूर अशा सेवा स्वामी महाराजांच्या आपल्या प्रगट दिनानिमित्त सगळ्यांच्या आपल्या स्वामी सेवेकरांच्या चालू आहेत. तर हे बघा, आता बऱ्याच जणांना त्या सेवा जमतात आणि ते करू शकतात, त्यामुळे ते करतात देखील. आणि काही जणांना हे बघा, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला म्हणेल की हे बघा, आपली करण्याची इच्छा पाहिजे कुठली पण सेवा, मग कितीही अडी अडचणी असो. काही जण फक्त निमित्त मात्र देतात की फक्त कारणं देत असतात काही जण खरोखर सेवा न करण्यासाठी. हे बघा, भरपूर जणांना हे कोणीच काही रिकामं बसलेलं नाही आहे, सगळ्यांना ज्यांचे त्याचे कामं आहेत, भरपूर अशा गोष्टी आहेत, भरपूर जबाबदाऱ्या आहेत, भरपूर कामंसुद्धा असतात, पण तरी देखील आपल्याला ते सांभाळून सेवा करायची असते. तर काही जण खरंच करतात पण, आणि काही जण जणांचं काय असतं ना की ते फक्त काहीतरी कारण म्हणून देत असतात उगाच न करण्यासाठी. तर हे बघा, तुमचं असं असेल ना तर आपले 100% द्या, बाकी सगळं काही बाकी स्वामी महाराज हे मॅनेज करून घेतील, बाकी जे काही आहे ना ते सगळं स्वामी महाराज करून घेतील. पण आपण आपल्याकडून फक्त 100% द्या, आपल्याकडून काही कमी नाही राहणार ना याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, हे लक्षात घ्या. तर हे बघा, आता हे झालं काहींचं, पण काही जणांना खरोखर इतके बिझी असतात ना काही जण की त्यांना अजिबात काही वेळच नाही आहे, आणि काही जणांना काही प्रॉब्लेम आहे त्यामुळे ते सेवा करू शकत नाही, कुणाला आजार पण आहे किंवा बरेच अशा काही वेगवेगळे असे अडीअडचणी सगळ्यांना बाकीच्यांना काहींना आहेत.
तर त्यांनी आता काय करायचं आहे, तर हे बघा, त्यांनी दुसरी तिसरी काहीच सेवा न करता त्यांनी फक्त आणि फक्त स्वामींचं नाम जप करायचं आहे. काही न केल्यापेक्षा काहीतरी करणं म्हणजे हे मला वाटतं की आपण काहीतरी करतोय ना. आणि हे बघा, स्वामींचं नाम जप तुम्ही कुठेही बसून करू शकता, चालता बोलता उठता बसता खाता पिता कुठेही तुम्ही बाहेर चालले स्वामींचा नाम जप करा. तुम्ही घरातच काहीतरी काम करताय तर तेव्हा स्वामींचा जप करा. तुम्ही जेवण करताय स्वामींचा जप करा. बाकीची वायफळ बडबड करण्यापेक्षा आपण जर स्वामींच्या नामात गुंतलो ना तर ते स्वामींचं नामच आपल्याला आपल्या संकटांवर एक शस्त्र म्हणून काम करत असतं. हे बघा, अडी अडचणी संकट कोणाला नाही आहेत, सगळ्यांनाच आहेत. आणि त्यावर हे बघा, जर त्याच्यावर जिंकायचं असेल ना तर स्वामींचं नाम हे एकमेव शस्त्र आहे. शस्त्र काय, स्वामींचं नाम हे एक ब्रह्मास्त्र आहे, हे लक्षात घ्या. तर त्यामुळेच आपल्याला स्वामींचं नाम जप करायचं आहे. मी तुम्हाला हे नाही सांगत आहे की तुम्ही फक्त माळ घेऊन बसा आणि स्वामींचा जप करा. हे बघा, आता बिझी शेड्यूल आहे सगळ्यांचं, कोणाला नाहीच आहे सेवा करायला जमत, तर ते माळ घेऊन तरी कसं काय बसणार आहे, माळ घेऊन तरी त्यांना कुठे वेळ भेटणार आहे. त्यामुळेच त्यांनी सतत आपल्या मनामध्ये नाम जप करत राहायचंय. हे बघा, तुमच्या अशा करण्याने सतत जर तुम्ही सकाळपासून संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत जर स्वामींचा नाम जप करत असाल ना तर तुमच्या अशा 11 काय 11,000 सुद्धा माळी होतील, तर तुम्हाला माहीत सुद्धा पडणार नाही. तर अशी छोटीशी पण अति अशी महत्त्वाची सेवा ही आपल्याला करायची आहे. आणि हे बघा, स्वामींच्या नामातच सगळं काही आहे, स्वामींच्या नामातच भरपूर अशी ताकद आहे. कारण स्वामींना हे बघा, आपण स्वामींचा नामजप करतोय, आपण स्वामींना मनापासून हाक मारतोय सकाळपासून संध्याकाळपर्यंत, तर ती हाक स्वामींपर्यंत का पोहोचणार नाही? त्यांच्यापर्यंत ती हाक ही पोहोचेल म्हणजे पोहोचेलच. आणि हे बघा, स्वामींनी तुम्हाला असं काही कुठेही सांगितले नाही की तुम्ही माझा नामजप हा बसूनच करा, असंच करा, तसंच करा. तुम्ही चालता बोलता कुठेही, हे फक्त बाथरूम सोडून आपण कुठेही स्वामींचा नामजप करू शकतो, त्यामध्ये काहीही मर्यादा नाहीत. तर हा असा छोटीशी आपल्याला सेवा ही आपण नक्कीच करू शकतो. आता बरेच जणांच्या घरामध्ये काय प्रॉब्लेम असतो ना की तिथे स्वामींचं नाव घ्यायला चालत नाही किंवा देवदेवच करायला चालत नाही, अशासुद्धा कमेंट्स येतात की ताई आमच्या घरात चालतच नाही हे करायला. तर हे बघा, तुम्ही काही काम करताय दिवसभर, तुम्ही स्वामींचा जप करू शकता, उठताना बसताना स्वामींचा जप करू शकता. तुम्ही तोंडातून न बोलता मनातल्या मनात जप करा, आता समोरचा आपल्या मनात तर जाऊन बघणार नाही ना की ही काय विचार करते किंवा ही काय करते म्हणून मनामध्ये. आपण मनातल्या मनात स्वामींचा जप नक्कीच करू शकतो. त्यामुळे असे जर कोणाकडे असतील तर त्यांनी प्लीज स्वामींचा जप हा मनामध्ये कंटिन्यू सुरू ठेवा आणि ती सुद्धा एक सेवा आहे आणि ती सेवासुद्धा स्वामींपर्यंत पोहोचते आणि त्याचं फळसुद्धा आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही, यामध्ये काहीही शंका नाही. त्यामुळे आपल्याला आवर्जून ही सेवा करून बघायची आहे. पण हो, आता बऱ्याच जणांचा हे देखील प्रश्न येतात की मांसाहार झाल्यावर करायचा का? हे बघा, मांसाहार तुमच्या घरातले करतात तर तुम्ही मांसाहार नका करू, पण तुम्ही स्वामींचा नामजप करू शकता तुम्ही जर मांसाहार केला नसेल तर. पण जर तुम्ही मांसाहार केला असेल त्याच्यानंतर स्वामींचा नामजप करणं हे करता येणार नाही, हे लक्षात घ्या. मांसाहार झाल्यावर आपल्याला स्वामींचा नामजप नाही करायचा. स्वामींच्या मांसाहार करण्याच्या अगोदर तुम्ही करू शकता, त्यामध्ये काहीही हरकत नाही. पण मांसाहार केल्यानंतर आपल्याला करता येणार नाही. तुमचा मासिक धर्म असेल, विटाळ असेल, सुतक असेल तरी देखील आपण आपल्या मनामध्ये चालताना, बोलताना, फिरताना आपण स्वामींचा नामजप करू शकतो. हे बघा, मासिक धर्म, विटाळ हे स्वामींनी कधीही हे मानलं नाही, त्यामुळे आपण त्यांचा नामजप हे आपण काही देवाऱ्यासमोर बसून करणार नाहीये. त्यामुळे आपण अशा प्रकारे स्वामींचा नामजप करू शकतो. ही सुद्धा अत्यंत अशी प्रभावी सेवा आहे जी आपल्याला सारामृताचं, गुरुचरित्राचंच कंटिन्यू आपल्या मनामध्ये नामजप हे आपल्याला तितकंच पारायणांचं सुद्धा फळ मिळवून देऊ शकते, अशी इतकी प्रभावी सेवा आहे. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक 9:30 वाजता पोस्ट करत असते. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक 9:30 वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.